खराब झालं तुझं. तर आता त्यांनी गाईला पाणी पाजून वगैरे झालं, एक बाकी वाटते अजून गाय पाणी पाजायची. मी गोठा साफ वगैरे केला आणि आपल्या हौद बघा पाण्याचा. इथं साईडला झाडं असल्यामुळं खूप असं त्याच्यात पानं पडते आणि शेवाळ होतं. आणि एक आपलं छोटं पिल्लू बघू. वातावरण असं झालंय जसं काही उन्हाळ्याचं वातावरण, पावसाळ्यात उन्हाळा लागल्यासारखं. पाऊस नाही 2-3 दिवसापासून, मालं पण सुकायला लागले. आणि आमचा बाबू तर हे गावरान गाईचा गोरा काय करून राहिले मी त्याला सोडत नाही ना. इथं पिल्लू पक्षी आरडते तिथं गेलं तर. तर चला आता दूध काढायची वेळ झाली. तर बाय मंडळी सर्वांना.